नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आलो होतो कोथिंबीर काढायला. म्हणजे मी पार आले 4:30 वाजता, पोरं रानात शाळेतून आल्यानंतर. बाय म्हणली होती मला न्यायला ये, तर थोडंसं काढायचं राहिलं होतं. 10-12 पेंड्या काढल्या, एक 150 पेंडी झाली काढून. इकडं बापूंचं चाललंय पेंड्या मोजायचं. किती भरल्या?
400 सगळ्या.
400.
हा.
आणि
ह्याला तो आम्ही हाय का काय बघाय आली म्हणून तरी बरं आहे हो.
हा <laughs> माझं कामच आहे देखरेखीचं.
हाय का नाही? नाही लय अवघड आहे अहो. नाही हाय हाय तेवढं करते, तेवढ्याने मला बरं वाटतं.
हा
आणि घरी राहिल्या पाहुणं रावळं आल्याला बघती बरं का.
हा हा.
तरी आडमध्ये लय महत्वाचं आल्यावर हिच्या बिरगड वळखीची आम्हाला जावं लागतं.
<laughs>
होय अश्विनी? नाही चाललंय पदशीर.
बर.
आता ही झाली बघा 10 किलो.
हा
आता खाली 10 किलो आली या. उद्यापासून त्या 10 किलो सुरुवात ऊसात.
ऊसात.
हा, आणि ती 10 किलो झाली की वर 10 किलो, परत 10 किलो हाया पेरून ठेवली एकदाच 30 किलो.
हो.
हा, हळूहळू भिजवायची.
<laughs>
एकदा ट्रॅक्टर काय करतं, उलिशाला आणलं तरी पैसे जास्त घेतं.
सारखं सारखं येत नाही,
मग एकदाच अर्धा एकर करायची, असं माझं गणित आहे.
भिजवायची नाही.
हा, आणि 1000 दिलं का नाही की ओके. आणि मग ती 4 बारे आणला उली उली की हजार हजार आणि 4000 आणि आपल्याला काय राहायचं हो? ही गणित आहे.
हम्म.
मग बापूचं जर चुकलं तर बाबा काय चुकलं म्हणा नाही म्हणा काय होय अश्विनी.
हो ना, बरोबर आहे की.
हा हा, जाता रेशमाला घेऊन. हा हा हो
हा, न्यायचंय तिला घरी. तर इकडं ऊस आहे बघा खाली, चांगला आलाय.
हो
इकडं खाली ऊस आहे, लागण केली. महिना झाला असेल बापू, आहे ना?
हो हो, महिना.
हा, एक महिना झाला लागण केलेली. असू द्या, चला. इकडं होती वर कोथिंबीर आणि त्याच्यावर अजून मका केली आहे. गहूही आहे, तुम्ही बघितलंच गेल्या व्हिडिओतनी गहूही केलेला.
अश्विनी रेशमाला नेहून
काय? हा
वीज झालते.
अण्णाला लावून देतील नाही.
तुम्ही
मी लगेच येणार आहे कोथमीर लावायची.
बर कोथिंबीर घेतली घरी थोडी.
आणि राजे भाजी नको उपटून काय नाही. तुला उद्या उपटून उद्याच्याला काय कर, लवकरच येऊन सुरू कर.
चला तर अनुष्का चल बाळ. अनुष्का पण आली माझ्या बरोबर.
भाजी जास्त निघू दे आणि कोथमीर कमी निघू दे. हो, आणि <laughs> शितुळी.
बर, कोथिंबीर कशी जाते बापू आता?
हा
कशी जाते?
काय माहिती, पाचनी गेली तरी लय झालं हो.
हम्म.
चारनी पाचनी मी नाही लय असा डोंगराचा हिशेब करीत. हा, आपल्याला तेवढ्याच चिकार होत्यात.
<laughs> डोंगराचा.
हा, घेणाऱ्याला बी परवडावा तिकडं पुढं इकायला.
हो.
माझी पाचनी घेतल्यावर निदान त्यांची सातनी तरी इकती. हो हा, असू दे.
हा
अयो.
मम्मी
काश्मीर में कन्या
काय काय नाही. झाली भाजी केली. आता हे काय होतंय, आतने बाहेर आण, आतने बाहेर आण, आतने बाहेर आण.
<laughs> काश्मीर में कन्या.
कंटाळ येतोय लय. सर
भाजी काय?
सरकी.
आम्ही भाजी केली बेसन.
बेसन केलंय,
आणि भाकरी.
भाकरी पण झाल्यात आणि भाजी पण झाली.
मस्ती लई आली मला.
तुला ना तुडावते म्हणजे तुझी मस्ती जाईल. थांब. सर बाजूला.
नाही, बेलन कुठे बघ आधी ती बेलन दे दे तिला. अभ्यास केला का ग तू?
कशाचा अभ्यास केला आणि काय?
आज मार खाल्ला ना?
किचनवर चढ जाऊन चढ खाली. लय मारेल तुला.
आज सरांनी हाणलं ना तुला अभ्यास केला नाही म्हणून?
होय.
हा, नाही.
चल बाहेर ये.
सरांनी आज आमचा अभ्यास तपासला नाही.
भाकरी कुत्रा घेऊन जाईल. चला तर.
आज सरांनी भाषण दिलं आम्हाला, शाळा सुटस तर मग अभ्यास लिहिला, मग आपल्याला पाठवला, मग मी अभ्यास केला.
हम्म. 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 अंधार पडलाय असाच.
सर बाजूला. नको जायला, आता झालंय ते.
अगं राखू दे.
भाकरी भाकरी.
लागतंय तव्याचं.
काश्मीर में मैं कन्याकुमारी कन्याकुमारी
दाखव आपलं बेसन. अंधार पडतोय तुझा, इकडून ये.
कन्या
असं. मसाल्याचंच बनवलंय.
कन्याकुमारी होय.
म्हणजे हे टाकून, चटणी टाकून बनवलंय. गरम आता असंच राहील.
काश्मीर. आम्हाला असंच आवडतं, आम्ही नाही टाकत हिरव्या मिरच्या. म्हणजे ती खूपच तिखट येते त्याच्यामुळे पण. आणि इकडं मिरच्याचे झाड येतं की पक.
आहे तर झाड, पण मिरच्या नाही इथं आणि मिरच्याचं नाही बनवलं.
आणि तिखट पण येतं लय मिरच्या.
ती लय लय निबार झाल्यात मिरच्या, असं बी झाल्यात ते म्हणून नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नको माती खेळू.
गोल करते आम्ही. मगाशी ना आमच्या ते ही चाललेलं का नाही, असं असं हो, काय उड्या मारायचा आम्ही कसं कसं.
कवा येत म्हणतात त्याला. कवायत बाळ म्हणतात त्याला.
हा, आम्ही खुदू खुदूच हसायचो. असं उड्या मारलं की <laughs> आम्हाला हसायचं, असं करायचं हो का, असं करायचं की लगेच असं कराय, असं हो, असं केलं की असं करायचं, तसं केलं की असं करायचं, मग लगेच असं लगेच हसायचं.
सावधान विश्राम येतो तुला. हा, सावधान सावधान कर. तेच रे. आमची पाट आहे किती कवायत दर शनिवारी घेतात आमच्या शाळेत. होय.
हम्म.
असू द्या. झालाय स्वयंपाक, आता पप्पांची वाट बघायची.
हम्म. पप्पा काय ती मोटर खोलली आहे.
तू शनिवारी शाळेत गेली नव्हती का पण? जेवण करायचं, भांडी घासायची.
ती मोटर खोलली आहे. हम्म. मोटर खोलतो खोलतो
चुलीवरती स्वयंपाक गॅसपेक्षा लवकर आवरतोय.
हम्म.
लवकर होत, एकदा जाळ लागला की पटपट पटपट होऊन जात आणि घरात राडा कमी होतोय.
हम्म. गॅस लगेच संपतोय आणि गॅस लगेच संपतोय बाया.
तू बस इथं खाली.
चिवे मधनं सरक.
काश्मीर
मैं कन्याकुमारी
येडी का तू?
ती शानी वय तवा तिला येडी म्हणायला.
काश्मीर
मैं कन्याकुमारी.
जा अभ्यास कर.
मम्मा राजा.
असू द्या, बाय सगळ्यांना, good night, sweet dream.
Dream, take care, bye bye.